मला <laughs> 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 तातडीनं झालेलं आहे भेटून त्यांच्याशी चर्चा केली परिस्थिती निश्चितच चिंताजनक आहे गंभीर आहे तातडीने याची बैठक घेण्याची गरज ही आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असल्यामुळे शासनाने याच्यामध्ये तातडीने विना विलंब कारवाई करण्याची आणि त्यातून मदत करण्याची आवश्यकता आहे चोवीसमध्ये सहा का सात लहान बालक आहेत दोन दिवसाचे चार दिवसाचे काही उपस्थिती झालेल्या जा, महिला संदर्भातली माहिती आहे काही अननोन पॉईजनिंग पॉयझनिंग कशामुळे झालं याची कल्पना नाही त्यामुळे पॉईझनिंगमुळे एक डेथ झालेली आहे असं विविध कारणास्तव ज्या काही त्याचे ब्रेकअप मिळेल तुम्हालाकडून तर साधारण चोवीस लोकांपासून झालेला आहे आणि सत्तर लोक अजून क्रिटिकल आहेत ही सगळ्यात गंभीर बाब आहे सत्तर अर्थात जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणा येऊन त्यांना इथे किंवा खाजगी हॉस्पिटलमधून त्यांना इथे रिफर करण्यात आलेलं आहे हे मला माहिती देण्यात आलेली आहे जी काही प्राथमिक प्रथम चतुर्दर्शनाची माहिती मला दिसते इथे एक तर इथल्या बऱ्याचशा नर्सेसच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांना रिप्लेसमेंट द्यावं लागते रिप्लेसमेंट या ठिकाणी दिलेलं नाही डॉक्टर्सची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे बी पी डी सीमधून जो निधी यांच्याकरता उपलब्ध आहे ती तांत्रिक मान्यता भरत असं पोस्ट आहे काही मशीन जसं आपण सी टी स्कॅन वगैरे जे बंद पडले त्याला युअर मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट जे करायला पाहिजे त्याचे पैसे न दिल्यामुळे एम सी न झाल्यामुळे सी टी स्कॅनच्या मशीन्स रकमे पडलेल्या आहेत म्हणजे बंदच पडलेले आहे आणि आर्थिक अडचण आहे आणि हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज ते दुपटीच्या क्षमतेने काम करत आहे इथे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे बेड्सची क्षमता असताना डोळ पाचशे पाचशे क्षमता असताना बाराशे रुग्णांना इथे आहेत म्हणजे दुप्टीने या ठिकाणी रुग्णांची का जी काही इंटेक आहे ती दुप्टीने ओव्हरलोड झालेला आहे ही वस्तुस्थिती आहे ओढ जास्त संख्या जास्त आहे त्याच्यामुळे स्टाफ कमी पडतो नर्सेस कमी आहेत डॉक्टर्स कमी आहेत उपलब्धता आहे याचा विषय आहे असे अनेक विषय आहेत जे मी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोन आला मदती बोलणं हो शक्य त्यांच्याशी बोलणार आहे आणि तातडीने यांना जी काय मदत पाहिजे आपल्या दृष्टीने चोवीस लोकांचा अभ्यास होणं हा गंभीरच आहे परंतु ही संख्या सत्तर कोटी आहे त्यांच्याकडे तातडी लक्ष द्यायची गरज आहे ही संख्या म्हणजे थोडंसं विषयामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे हा तो वस्तुस्थिती आहे त्याच्यामुळे प्रयत्न आहे की शासनाकडून त्यांना मदत घ्यायचा करून घ्यावी खाजगी डॉक्टरांची जर गरज असेल तर त्यांच्याही काही प्रमाणामध्ये ते मदत घ्यावी असं मी त्यांना सुचवलं आहे अर्थात हा निर्णय शासनाला घ्या त्यांना घ्यायचा त्यांना सांगितलं की जिल्ह्यातले जे काही खाजगी डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडे माणसं कमी असतील तर तुम्ही खाजगी डॉक्टरची मदत घ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर्स आहेत सिव्हिल सर्व डॉक्टर त्याला स्पेअर करतो आणि जे काही गरज आहे पैसे तातडीने उपलब्ध होईल त्या दृष्टीने काही काही निर्णय घेण्याची शासनाची तातडीने गरज आहे त्याकरता मी आमचे मुख्यमंत्री अजित पवार वित्त वित्तमंत्री आहेत त्यांच्याशी बोलेल आपल्या पालकांच्याशी तातडीनं गुंतवणूक करणं आणि झालं पाहिजे अशी आमची प्रामाणिक भावना आहे त्याच्यामध्ये म्हैसेकर जे आपले हे आहेत त्यांचे माझं बोलणं झालं ते उद्या या सर्व घटनेसंदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी काही लोकं रिक्रूट केलेले आहेत ती टीम उद्या अपेक्षित आहे असे मात्र अशी बोलणं चालू परंतु हा भाग महत्त्वाचा आहे गंभीर आहे चौकशी झालीच पाहिजे चौकशीबरोबर इतर रुग्णांचे महत्व प्राण वाचवता आले पाहिजे याला अधिक महत्त्वाची भारत आहे म्हणून औषध पुरवठा कंपनी आहे तुम्ही औषध पुरवठा करता येण्यासाठी असा बाळांची औषधं आहे काही विना आहे का औषध अनेकदा अनेक गोष्टी आहेत जे मला तातडीने याची एवढी आहे जी माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही आहे जे काही मला सांगण्यात आलेलं आहे समोर माहिती दिलेली आहे एक्झॅक्टली सगळा जो अहवाल आहे त्यांचा संबंधित जे येतील ते माहिती घेऊन सांगू शकतील आपल्याला पण चकृतदर्शनेचे निदर्शन आलेलं आहे ते असं आहे आणि हा विषय नियंत्रण आला पाहिजे अशा प्रकारे प्रमाणात रुग्णालयात नांदेडमध्ये मग कुठेतरी शासकीय आरोग्य यंत्रणा कोलमंटी वाटत नाही मी काही एकदम निष्कर्ष त्याचा विधावून नाही माझी इच्छा जरूर आहे की मराठवाड्यातली महाराष्ट्र कायच राहतो सगळ्यांच्या की मराठवाड्यातल्या असेल सॉस्पिट्स जे गरीब वर्गातला पाऊस अधिक येतो त्याच्याकडे सगळ्यांसाठी पेशंट्सला तो कुठल्याही वर्गातला असो पोश झालीच पाहिजे पण तो शासकीय महाविद्यालय असो आपलं सिव्हिल हॉस्पिटल असो शासनाची जे फॅसिलिटीज आहेत ते पूर्ण व्यवस्थितपणे शाळेत रुग्णांची सेवा करणे असतात म्हणजे त्यांची जी काही त्रुटी असते कमतरता असते त्या करायची गरज आहे शासनाने इतर कुठे पैसे कमी न सारखील इकडे दुर्लक्ष नसताना दोन आहे अशी मागणं आवश्यक आहे शेवटी असं म्हणत आहेत की रुग्णालयामध्ये जे काही कमतरता आहे स्टाफ नाही पण बाकीच्या काही आहे याला जबाबदार करून ते तुम्ही ठरवा मी काय शासन शेवटी की हे मालकी शासनाची आहे शासनाचं असल्यामुळे शासनाची जबाबदारी आणि केली जसं हे काही खाजगी हॉस्पिटल नाही एक मेडिकल कॉलेज आहे शासकीय मेडिकल कॉलेज आहे त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेजची दुरावस्था असं होणं हे निश्चितच अतिशय गंभीर बाब आहे मला तर पटत नाही आहे आणि व्यक्तिशा मला वाईट या गोष्टीचं वाटतं आहे की या शासकीय रुग्णालया मेडिकल कॉलेजला शंकरराव साहेबांचं नाव आहे ही आमच्या दृष्टीने एक महत्त्वाची बाब आहे आणि त्यामुळे किमान ज्यांनी या जिल्ह्याचं राज्याचं नेतृत्व केलं त्यांच्या नावाने शास्त्रीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अशा प्रकारची गैरसोय रुग्णांची होऊ नये किंमत अशा प्रकारची डेथ्स होऊ नये असं आम्हाला मनापासून वाटतं आणि मग इथे मला कुठलंही राजकारण करायचं नाही आहे कुठल्याही दोषारोपपणावर मला करायचं नाही आहे माझी प्रामाणिक भावना आहे की जे काही घडलं आहे त्याचं लोकांमध्ये निश्चितच फारच एक गंभीर वातावरण निर्माण झालं आहे एक तालिक निर्माण झालेली आहे हे तातडीने उपाययोजना केल्याशिवाय एक वॉर फुटिंगवर युद्धपातळीवर शासनाने इथे ज्या काही उपाय उपाययोजना सांगतील की मेडिकलचे डीन आहेत किंवा अन्य डॉक्टर्स करून ही माहिती ही तातडीने याच्यावर उपाय केले पाहिजेत अन्यथा ही सगळी परिस्थिती आटोक्याच्या जा बाहेर जाईल लोकांमध्ये उद्रेक निर्माण होईल मला बद्दल आपल्या पुढाकाराने मराठवाड्यात इतका मोठा प्रोजेक्ट झालेला आहे परंतु आज जर ही वाचतो बघितली तर अगदी रुग्णालयामध्ये सुद्धा डुकरं फिरतो दुर्दैवाने सर्व दुर्लक्षित झालेलं आहे एवढंच म्हणावं लागेल मला अधिक काही बरेच कधी देखील